नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महाशिवरात्री येत आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी काय करतात, महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे आणि महाशिवरात्रीची कथा म्हणजे महाशिवरात्री का सेलिब्रेट करतात, का साजरी करतात, त्याचं महत्त्व काय आहे, तर याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग मी व्हिडिओला सुरुवात करते. तर महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण सण आहे, जो भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित केला आहे. तर महाशिवरात्री म्हणजे काय? तर महाशिवरात्री म्हणजे महान शिवाची रात्र. प्राचीन कथानुसार या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता. तसेच काही मान्यतानुसार या रात्री भगवान शिवाने तांडव नृत्य सादर केले होते, ज्यामुळे सृष्टीची निर्मिती, पालन आणि संहाराचे प्रतीक मानले जाते. या दिवशी उपवास, जागरण आणि शिवपूजा केल्याने भक्तांना मोक्षाची प्राप्ती होते. महाशिवरात्री हा भगवान शंकराचा अत्यंत पवित्र आणि शुभ सण आहे. हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाच्या स्मरणार्थ तसेच शिवाच्या विविध अद्भुत लीलांशी संबंधित मानला जातो. शिवपुराण, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि अन्य ग्रंथांमध्ये महाशिवरात्रीच्या विविध कथा आढळतात. त्यातील प्रमुख प्र पौराणिक कथा मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली कथा आहे महाशिवरात्री आणि शिवलिंग प्रकट होण्याची कथा. भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यातील वाद आणि शिवलिंग प्रकट होण्याची ही कथा आहे. तर चला मी सांगते ही कथा. प्राचीन काळात भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यात श्रेष्ठत्वाचा वाद झाला. दोघेही स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा आकाशातून एक दिव्य तेजोमय ज्वलंत शिवलिंग प्रकट झाले, जे अनंत आणि विशाल होते. भगवान विष्णूंनी वराह रूप धारण करून पृथ्वीच्या पाताळात जाऊन त्याचा शेवट शोधण्याचा प्रयत्न केला, तर ब्रह्मदेव हंसरूप धारण करून त्याच्या टोकाचा शोध घेण्यासाठी आकाशात गेले. बराच काळ शोध घेतल्यानंतरही त्यांना शिवलिंगाचा अंत सापडला नाही. शेवटी भगवान विष्णूंनी नम्रतेने भगवान शंकराला वंदन केले आणि स्वतःला कनिष्ठ मानले. मात्र ब्रह्मदेव खोटे बोलले आणि सांगितले की त्यांना शिवलिंगाचा टोक सापडला आहे. त्याच्या या असत्य वागण्यामुळे भगवान शंकर अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला की भविष्यात त्यांची पूजा कोणीही करणार नाही. ही घटना फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला घडल्यामुळे या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली आणि यालाच महाशिवरात्री म्हणतात. आता आपण दुसरी कथा बघूयात, महाशिवरात्री आणि पार्वती शंकर विवाह कथा. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाची कथा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही कथा शिवपुराण तसेच इतर पुराणांमध्ये देखील उल्लेखित आहे. पार्वती देवीचा जन्म आणि तपश्चर्या असे या कथेचे नाव आहे. पूर्वी हिमालय राजा आणि माता मैना यांना एक कन्या झाली.
जिने पूर्वजन्मी देवी सती म्हणून जन्म घेतला होता. सतीने दक्ष प्रजापतीच्या यज्ञात स्वतःला आहुती दिली होती, परंतु तिने भगवान शिवालाच पती म्हणून पुन्हा प्राप्त करण्याची इच्छा बाळगली. तिच्याच पुनर्जन्मातून पार्वती देवीचा जन्म झाला. बालपणापासूनच पार्वतीला भगवान शिवाचे अतिशय प्रेम होते. ती नेहमी त्यांची उपासना करत असे. काही काळानंतर नारद मेऊना तिला सांगितले, जर तिला शिवशंकर यांना पती म्हणून प्राप्त करायचे असेल तर तिला कठोर तपश्चर्या करावी लागेल. त्यामुळे पार्वतीने हिमालयावरील कठोर तपश्चर्या सुरू केली. तिने अन्नपाण्याचा त्याग केला, फक्त वायू आणि सूर्यप्रकाशावर जगत तप केले. तिच्या कठोर तपश्चर्येमुळे संपूर्ण देवता प्रसन्न झाले, परंतु भगवान शिव अद्याप समाधीत होते. भगवान शिवांची परीक्षा आणि विवाहाचा प्रस्ताव. देवतांना समजले की पार्वतीचे तप असामान्य आहे, परंतु भगवान शिव समाधीत असल्याने ते जागे होण्याची गरज होती. यासाठी देवेंद्राने कामदेवाला पाठवले, जो प्रेमभावना जागृत करतो. कामदेवाने शिवाच्या समाधीभंगासाठी आपल्या प्रेमबाणाने त्यांना लक्ष्य केले. मात्र भगवान शिव जागे होताच ते अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी तिसऱ्या नेत्राने कामदेवाला भस्म केले. त्यामुळे रती, कामदेवाची पत्नी, शोकाकुल झाली. पार्वती मात्र अजूनही भगवान शिवांची उपासना करत होती. तिच्या कठोर तपश्चर्येने अखेर भगवान शिव प्रसन्न झाले आणि पार्वतीला दर्शन देऊन तिला वरदान दिले की तू माझी पत्नी होशील. शंकर पार्वती विवाह. पार्वतीचे आई-वडील अत्यंत आनंदित झाले. शिवशंकर आणि पार्वती यांचा विवाह अत्यंत थाटामाटात प्रसन्न संपन्न झाला. देवतागण, ऋषीमुनी, यक्ष, गंधर्व आणि संपूर्ण ब्रह्मांड साक्षीदार होते. हा विवाह अनोखा होता, कारण भगवान शिव वर घोड्यावर नव्हते, तर ते नंदीवर स्वार होते. त्यांचे वेश अत्यंत साधे होते. गळ्यात नाग भस्म लावलेले, जटाधारी आणि गंगामाता त्यांच्या जटेमध्ये वास करत होती. शिवजीच्या बरोबर भूत, प्रेत गण आणि विविध विचित्र रूपधारी गण होते. पार्वतीची माता मैनादेवी हे दृश्य पाहून आश्चर्यचकित झाली आणि त्यांनी भगवान शिवांना सुशोभित होण्याची विनंती केली. शिवाने माया दाखवत सुंदर रूप धारण केले आणि मग माता मैना आनंदित झाल्या. शिवपार्वती विवाहानंतर ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र आणि इतर देवतांनी त्यांचे पूजन केले आणि आशीर्वाद दिले. महाशिवरात्री आणि विवाह संबंध. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह जुळला व विधिपूर्वक संपन्न झाला. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अविवाहित कन्या योग्य वर मिळावा म्हणून शिवपूजा आणि उपासना करतात. तसेच या रात्री जागरण करून शिवपुराण व पार्वती शंकर विवाह कथा ऐकल्यास मोठे पुण्य मिळते असे मानले जाते. शिवपार्वती विवाहाचा संदेश हा आहे की शिव आणि पार्वती यांच्या विवाहातून धैर्य, भक्ती, प्रेम आणि तपश्चर्येचे महत्त्व शिकायला मिळते. पार्वतीने अत्यंत कठीण तपश्चर्या करून आपल्या इच्छेप्रमाणे शिवशंकरांना पती म्हणून प्राप्त केले. श्रद्धा आणि समर्पण असल्यास कोणतेही कार्य अशक्य नाही, हा एकच संदेश ही कथा आपल्याला देते.
आता मी तुम्हाला तिसरी कथा सांगते, शिकारी गुरुद्रोह आणि शिवलिंगाची कृपा. एका जंगलात गुरुद्रोह नावाचा एक भिल्ल शिकारी आपल्या कुटुंबासाठी शिकार शोधत होता. संपूर्ण दिवस तो उपाशी राहिला आणि काही शिकार मिळाली नाही. रात्र झाली तेव्हा तो एका बेलाच्या झाडावर बसला आणि शिकार मिळण्याची वाट पाहू लागला. तेथे शिवलिंग होते, परंतु शिकारीला त्याचा पत्ता नव्हता. रात्री थंडीमुळे त्याला झाडावरून थरथरणारे बेलपत्र खाली पडू लागले. तसेच तो पाण्याच्या तांब्यात धरून बसला होता, त्यातील थोडे पाणी खाली पडले. हे सर्व शिवलिंगावर पडत होते आणि अनाहूतपणे शिवपूजा होत होती. शेवटी त्याला एक हरण दिसले. तो त्याला मारणार इतक्यात त्या हरणाची विनंती केली की, माझ्या पिल्लांना भेटून मी लगेच येते, मग मला मार. त्याने दया दाखवून तिला जाऊ दिले. असेच तीन चार हरणे त्याच्याकडे आली आणि प्रत्येकाने त्याच विनंती केली. प्रामाणिक शिकारीने सर्वांना जाऊ दिले आणि त्यांचा उपवास, जागरण आणि शिवपूजा पूर्ण झाली. त्यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याला वरदान दिले की त्याच्या सर्व पापांचा नाश होईल. या कथेतून हे स्पष्ट होते की उपास, जागरण आणि बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. तर चला आपण चौथी कथा पाहूया. समुद्रमंथन आणि भगवान शिवांनी हलाहल प्राशन केले. समुद्रमंथनाच्या वेळी देव आणि दानव दोघांनीही अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन सुरू केले. मंथनाच्या सुरुवातीला प्रचंड विष हलाहल बाहेर पडले, जे संपूर्ण सृष्टीसाठी घातक होते. संपूर्ण ब्रह्मांड संकटात आले. तेव्हा देव, ऋषीमुनींनी भगवान शंकराकडे मदतीची याचना केली. शिवशंकरांनी ते विष आपल्या कंठात धरले, परंतु गिळले नाही. यामुळे त्यांना कंठ निळा पडला आणि त्यांना नीलकंठ हे नाव मिळाले. या दिवशी देवांनी भगवान शिवांची रात्रभर पूजा करून त्यांना जागृत ठेवले आणि त्यांच्या कंठातील विष निष्क्रिय होण्यासाठी प्रार्थना केली. तसेच त्यांना शीतलता मिळावी म्हणून बेलपत्र, गंगाजल आणि दूध अर्पण करण्यात आले. त्याच वेळेपासून महाशिवरात्रीला जागरण आणि शिवलिंगावर अभिषेक करण्याची परंपरा सुरू झाली. महाशिवरात्राच्या या कथा तुम्ही ऐकल्याच असतील. तर त्यांचा संदेश, भगवान शंकराचा आनंद शिवलिंग रूप, अहंकाराचा त्याग आणि नम्रता आवश्यक आहे. विष्णूची नम्रता आणि ब्रह्मदेवाचा अहंकार यातून आपण योग्य तो मार्ग शिकावा. शिकारीची कथा, त्यामधून आपण काय शिकलो तर श्रद्धा आणि अनाहूत पूजासुद्धा फलदायी ठरू शकते. शिवभक्ती कोणत्याही प्रकारे केल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. समुद्रमंथन आणि हलाहल प्राशन या कथेतून आपण हे शिकलो की संकटाच्या वेळी योग्य तो त्याग आणि जबाबदारी स्वीकारणे महत्त्वाचे आहे. देवतांना मदत करण्यासाठी भगवान शिवांनी स्वतः विषप्राशन केले, यावरून त्यागाचे महत्त्व लक्षात येते. तर आपण आता हे बघूयात की महाशिवरात्रीच्या पूजेचे महत्त्व आणि फायदे काय आहेत. शिवलिंगावर जल, दूध, पंचामृत अभिषेक केल्याने मनशांती मिळते. बिल्वपत्र अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. रात्री जागरण आणि ओम नमः शिवाय या के जप केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. विवाहित स्त्रिया पतीसाठी आणि अविवाहित कन्या योग्य वरासाठी उपवास करतात.
तर अशा प्रकारे आपण महाशिवरात्री का साजरी करतात यामागची महाशिवरात्रीची कथा ऐकली आहे. तर आता आपण हे बघूयात की महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या असतात. शिवलिंगावर जल आणि पंचामृत अर्पण करायचे असते. बिल्वपत्र, धोत्रा, आक यांची पूजा करायची असते. रात्री जागरण आणि शिवनामाचा जप करायचा असतो. शिवपुराण, महाशिवरात्री कथा वाचा किंवा ऐका. शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाची पूजा करा. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या या पौराणिक कथा आपल्याला श्रद्धा, भक्ती, त्याग, क्षमाशीलता आणि नम्रता यांचे महत्त्व शिकवतात. भगवान शिव हे कल्याणकारी, दयाळू आणि कृपाळू आहेत. त्यांची पूजा केल्याने पापांचा नाश, संकटांचा निवारण आणि जीवनात सकारात्मकता येते. तर अशा प्रकारे या महाशिवरात्रीच्या कथा वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर तुम्हाला तुमचे सर्व संकटातून मुक्तता होते. अशा या महाशिवरात्रीच्या संपूर्ण कथा महाशिवरात्रीच्या दिवशी वाचल्या, ऐकल्या किंवा कथन केल्या तर सर्व भक्तांना शिवभक्तीचा आणि धैर्याचा मंत्र मिळतो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या दिवशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी ही कथा महाशिवरात्रीची आवडली असल्यास माझ्या स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे यापुढे मी असे जे नवनवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.